नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. टिपेश्वर अभयारण्यातून रामलिंग अभयारण्यात म्हणजे धाराशिव जिल्ह्यात आणि नजीकच्या सोलापूर जिल्ह्याच्या जिल्ह्यातील बार्शी तालुका आणि त्याच्या आसपासच्या भागात गेल्या महिनाभरापासून किंवा थोडाफार जवळपासचा काळ आलेला साडू वाघ अद्यापही याच परिसरात आहे. साडू वाघानं एक दोन दिवसाने कुठंतरी कोणाच्या तरी पाळीव जनावरांची शिकार करतो आणि आपलं पोट भरतो आणि इकडंच फिरत राहतो. तसा <clears throat> वाघ हा प्राणी मार्जर कुटुंबात समजला जातो. म्हणजे मांजर, बिबटे, तरस, वाघ असं हे ज्याला जीवशास्त्रात फॅमिली म्हणतात त्या एका फॅमिलीतले. ज्यावेळेस वाघीण वाघिणीचं प्रजनन होतं त्यावेळेस ती एका वेळी तीन ते चार बच लहान वाघांना जन्म देते, त्यांना शावक असं म्हणलं जातं. इंग्रजीत त्याला कब असं म्हणतात. मग त्या आपल्या बाळाचं संगोपन ते ती जवळपास सहा महिने इमाने इतबारे करते आणि सहा महिन्यानंतर मग ते वाघ वाघिणीचे बछडे आपलं स्वतंत्र अस्तित्वासाठी झगडत राहतात. तसा हा आपल्या भागात आलेला साडू हाही टी ट्वेंटी टू या वाघिणीचा बछडा आहे आणि आता तो पूर्ण तीन वर्षाचा झाला आहे. ज्यावेळेस वाघीण पिलाला जन्म देते त्यावेळेस त्याचं वजन सातशे पन्नास ते बाराशे ग्रॅमच्या दरम्यान असतं आणि ते वाघिणीचं शावक किमान सहा ते बारा दिवस त्याला दिसत नाही आणि त्यानंतर मग त्याला दृष्टी प्राप्त होते. मग त्याची नजर मानवापेक्षाही जास्त असते. म्हणूनच रात्री वन विभागही या वाघाचा शोध घेत नसतो किंवा त्याला पकडायचं पण धाडस करत नाही. तर साडू हा त्या टी ट्वेंटी टू या वाघिणीचं बछडं आहे आणि तो मे दोन हजार तेवीसला टिपेश्वर अभयारण्यातील ट्रॅप कॅमेऱ्यात आढळून आला होता. मात्र त्यानंतर तो टिपेश्वर अभयारण्यातच आहे की कुठं गेला याचं काही थांग म्हणजे माहिती त्या टिपेश्वर अभयारण्याच्या वन संरक्षकांना माहिती नाही. तर हा जर समजा तिथून धाराशिवकडे म्हणजे रामलिंग अभयारण्याकडे निघाला असेल तर तो त्यांना अगोदर पण पाताळगंगा अभयारण्यात प्रवेश केलेला. पाताळगंगा अभयारण्य टिपेश्वरपासून साधारण साठ सत्तर किलोमीटर आहे आणि त्या अभयारण्याला लागूनच पाताळगंगा ही नदी वाहते. तिथून तो त्या नदीच्या किनाऱ्यावर थेट तेलंगणात गेला असेल. तेलंगणात काही थोडं तशीच ती पाताळगंगा पुढं परत गोदावरीला मिळण्यासाठी पुढे येते, त्या मार्गे तो नांदेड जिल्ह्यात आला असेल आणि नांदेडमधून मग तो पूर्णेच्या काठानं पुढं वर सरकत थेट मांजराच्या काठ त्यानं गाठला असेल आणि लातूर जिल्ह्यात असेल आला असेल आणि त्या मांजरा काठानेच तो फार कळंबपर्यंत आल्याचंही सांगितलं जातं. आणि कळंब तालुक्यातील हाशेगावच्या आसपास त्याचे महिन्याभरापूर्वी पावलाचे ठसे वन विभागाला आढळून आल्याचं पण सांगितलं जातं. म्हणजे तसाच तो वर आला असेल. मग तिकडं ओसाड रानात कुठं फिरा, कुठं घनदाट टिपेश्वरच्या जवळपास जाणारा अभयारण्य जंगल या परिसरात आहे का याचा शोध घेत घेत तो रामलिंग अभयारण्यात आला. आणि मग हाशेगावहून तो निघताना थेट हाशेगाव ते रामलिंग असं त्यानं अंतर कापलेलं नसावं. तो तिथून पुढं तसाच मांजरा काठानं तेरखेडा, तेरखेड्याच्या वर गे तेरखेड्याच्या पलीकडून म्हणजे दसमेगाव, झिन्नर झिन्नर या इथून असं येऊन तो तेरखेड्याकडे आला असेल आणि तिथून मग त्यानं तेरणा काठ धरत धरत रामलिंग अभयारण्य गाठलं असणार. रामलिंग अभयारण्य अभयारण्यात आल्यापासून तो तसा दोन तीन दिवस कोणाला दिसला नव्हता. मात्र रामलिंग येडशीतील रामलिंग अभयारण्य परिसरात शेती असलेले ठकार या शेतकऱ्याला ते पहिल्यांदा दिसले, कारण ते रात्रीच्या वेळी त्यांच्या शेतातील रब्बी पिकाला पाणी द्यायला गेले होते. त्यावेळेस त्यांना याची हालचाल झाली आणि मग त्यांनी दुस गावात ही माहिती दिली. तिथून वन विभागाला कळवण्यात आलं आणि नेमकं दुसऱ्याच दिवशी या साडूनं तिथं एका पाळीव प्राण्याची हत्या केली. ही हत्या झाल्यानंतर मग वन विभाग खडबडून जागा झाला. कधी नव्हे ते आपल्या परिसरातील वन विभागाला काम लागले आणि मग त्यांनी ट्रॅप कॅमेरे रामलिंग अभयारण्यात लावले आणि त्या ट्रॅप कॅमेऱ्यात साडूनं आपली फौज पण दिली. म्हणजे त्या ट्रॅप कॅमेरानं साडू वाघाची छबी टिपली. आणि आज आपण जी सुरुवातीला जो फोटो दिला आहे तो आपल्या पाहुण्या साडूचाच आहे आणि तो त्या साडूचा हा फोटो रामलिंग अभयारण्यात काढण्यात आलेला आहे. मग <clears throat> आता ज्यावेळेस या वा वा साडूची पाळीव प्राण्यांवर शि-, प्राण्यांच्या शिकारीच्या शिकारीच्यावर शिकारी सुरू झाल्या, तो मग काही काळ वर रामलिंगच्या अभयारण्याच्या बालाघाटाच्या डोंगरावर काही काळ राहिला. नंतर त्यानं खाली अभयारण्याच्या खाली पायथ्याला आला. काही दिवस डेंबरेवाडी, घोळवेवाडी, पांढरी असा संचार करत करत तो चाऱ्यात पण जाऊन आला. तिथून तो परत आला. परत काही दिवस या भागात राहिला. मग कारीच्या शिवारात तो गेला. तिथंही राम नदीचं काठ त्यानं पकडलं होतं आणि कारीतही त्यानं एका पाळीव जनावराची शिकार केली. आणि मग ती तिथे तेथील शिकार ही झाल्यानंतर तो गोरमाळा गोरमाळा करत हिंगणी आणि पार लाडोळ्यापर्यंत गेला. लाडोळ्यातही त्याला एक शिकार मिळाली. लाडोळ्याहून त्यानं राळेरास पण घातलं गाठलं आणि मग परत तो माघारी फिरला आणि असं मजल दरमजल करत तो पार धाराशिव तालुक्यातील वरवंटीपर्यंत त्यानं फेर फेरफटका मारला आणि परत घाटंगरी, कारी, आंबेजोगाई मार्गे तो डेंबरेवाडीच्या त्या तळ्याच्या परिसरात आला. काही दिवस रामलिंग अभयारण्यात तो राहिला असावा आणि नंतर गेल्या पाच सहा दिवसापूर्वी तो डोंगर पायथ्याला येऊन त्यानं पांढरी मार्गे उक्कडगावचं शिवार गाठलं आणि चोराखळीच्या साठवण तलावात पाणी पिऊन तो पर पुढं असं फेरफटका मारण्यासाठी जात असताना त्याला अचानक चाळीस पन्नास जनावरांचा कळप दिसला. मग हे ही झुंड आपल्यावर हल्ला करते काय ह्या भीतीपोटी त्याने त्या कळपावर हल्ला केला असावा आणि त्या कळपातील एक नव्हे दोन नव्हे तर तीन पाळीव प्राण्याचा त्यांनी हत्या केली. मग एक दोन दिवस त्यानं तिथंच आसपास घालवली असावी आणि मग हिळेश्वरी मंदिराच्या मागच्या बाजूस डोंगराचं पायथ्याचं की जिथं साम वनीकरण वनीकरण आहे, थोडं जंग जंगलासारखं तो भाग व्यापलेला आहे, त्या मार्गे त्यानं मग पार काल वडजीपर्यंत प्रवास केला आणि वडजी भिवा जाधवर या शेतकऱ्याची गाय त्यानं गाईची त्यानं हत्या केली. मग काल माहिती मिळताच त्याला पकडण्यासाठी आलेलं डॉक्टर खोब्रागडे यांच्या नेतृत्वाखाली रॅपिड रेस्क्यू टीम, सोलापूर वन विभागाचे कर्मचारी ते आता कालच रात्री उशिरा वडजीकडे ते रवाना झाले होते. आता वडजी परिसरात ते त्याचा शोध घेत आहेत. आज आता पाच वाजून गेले तरी साडूला साडू ह्या वन विभागाच्या ताब्यात आलाय अशी काही बातमी नाही. त्यामुळं हा साडू कधी आणि कसं केव्हा या वन विभागाच्या हाताला लागेल यावर नुसतं चर्चा सुरू राहतील. एकंदरीत पाहता साडू यवतमाळच्या नजीक असलेल्या त्या टिपेश्वर अभयारण्यातून तिथं वाघांची झालेली गर्दी आणि मग त्यातून होणारी त्यांच्यात भांडणं यामुळं त्यानं तिथलं त्याचं अधिवास सोडण्याचा निर्णय घेतलेला असावा आणि मग तो तसाच दर मजल दर मजल करत जवळपास पाचशे किलोमीटरच्याही वर प्रवास करून रामलिंग अभयारण्य त्याने गाठलेला असावा. तो जर इथंच त्याला नियमितपणे अशी पा पाळीव प्राण्याची शिकार त्याच्याकडून घडत गेली आणि त्याचं खाण्याचा प्रश्न मिटला तर तो शक्यता रामलिंग अभयारण्य आणि आसपासच्या परिसरातच आपला पुढे पुढील काळ घालवेल असंच दिसतंय. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.